Parbhani स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या तीन हायवासह 46 लाख 5 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पालम तालुक्यातील बनवस शिवारात खात्रीलायक माहितीच्या आधारावर आज रोजी सकाळी 3च्या सुमारास पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती यांच्या आदेशान्वये तीन रेती हायवावर कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये 46 लाख 5 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे शाखा Parbhani पोलिसांच्या पथकानं पालम पोलीस ठाणे अंतर्गत बनवस शिवारातील खडी मशीन जवळ रामपूरकडे जाणाऱ्या रोडवर खात्रीलायक माहितीच्या आधारावर सापळा रचून एका पाठोपाठ एक येणाऱ्या तिन्ही वाहनांना थांबवण्यात आले. त्यांना विचारपूस केली असता रॉयल्टी पावती नाही, गाडीचे कागदपत्र नाही असं उत्तर देण्यात आले. अवैध मार्गाने रेती वाहतूक करत असून त्यांच्यावर पालम पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आत्माराम बबन कदम राहणार डेरला, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, सोपान धारवा टोनगे राहणार दामशेड, तालुका लोहा, जिल्हा नांदेड व शंकर मोरे यांना पोलिसांनी ताब्यात घेतला असून पालम पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये हायवासह 46 लाख 5 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे लक्ष्मण कांबळे, राहुल परसोडे दुधाटे, सचिन भदरगे क्षीरसागर, दिलीप नीलपत्रेवार, हनुमान ढगे, पालम सहाय्यक पोलीस निरीक्षक दोनकलवार पोले यांनी प्रत्यक्ष कामगिरी बजावली. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, जिल्हा Parbhani.
Loknayak news.